नमस्कार मित्रांनो, मी रोहन. स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओचा विषय आहे DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. आजकाल आपण शासनाच्या कुठल्या पण नवीन योजना आल्या की आपण ऐकतो की शासन त्याचे पैसे जे आहे ते तुमच्या DBTमार्फत देणार आहे. पण भरपूर लोकांना हा प्रश्न पडतो की हे काय असतं DBT म्हणजे? DBT म्हणजे तुमच्या बँकेला जे आधार लिंक आहे त्या बँकेतच ते पैसे जाणार. म्हणजे शासनाला तुम्ही जरी बँक नाही सांगितली कुठली तुमची आहे, तरी पण जे तुमच्या आधार कार्डला लिंक असेल तर ऑटोमॅटिक त्याच बँकेला ते पैसे जाणार. तर आता लोकांना प्रश्न पडतो की आपण चेक कुठं करणार हे, तर कुठल्या बँकेला आपण लिंक झालं आहे. आणि मधल्या काळात पण पीक विम्याचे पण पैसे आणि बाकीच्या पण योजनाचे पैसे लोकांना येत होते. पंतप्रधान सन्मान निधीचे पण 2-2 हजार लोकांना आधार KYC केल्यानंतर ते पैसे पण येत होते तुमच्या अकाउंटला. पण भरपूर लोक म्हणत होते आमच्या अकाउंटला पैसे आले नाही आधीच्या. तर त्यांना त्यावेळेस अकाउंट चेंज झालेलं होतं हे माहीत नव्हतं. ते ह्याच DBTमुळे चेंज झालं होतं. ते NPCIच्या नियमानुसार तुमच्या आधार कार्ड ज्या बँकेला लिंक असेल तिकडे ऑटोमॅटिक पैसे ट्रान्सफर होतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत की तुमचे कुठल्या बँकेला आधार कार्ड तुमचं लिंक आहे हे तुम्ही चेक कसं करणार. तुम्ही शेवटपर्यंत आपल्या व्हिडिओसोबत राहा, म्हणजे स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पहा, म्हणजे प्रत्येक स्टेप तुम्हाला कळून येईल. हे चेक करण्यासाठी तुम्हाला दोन प्रकारच्या प्रोसेस आहेत. पहिले म्हणजे आपण आधारच्या वेबसाईटने ते कसं चेक करायचं ते बघणार आहोत. त्याच्यानंतर दुसरी स्टेप पुढे पण सांगतो मी. त्याच्यानंतर तुम्हाला 3 नंबरच्या स्टेपमध्ये खूप महत्त्वाचा पॉईंट सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघून घ्या. तर सर्वात आधी तुम्हाला आधारच्या वेबसाईटला यायचं आहे, जे की myaadhaar.gov.in ही वेबसाईट तुम्हाला माहिती आहेच. त्या वेबसाईटला तुम्ही आधार नंबरने लॉग इन करून त्याच्या आलेल्या OTPने लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला या प्रकारचा इंटरफेस बघायला मिळेल. याच्यामध्ये भरपूर सारे ऑप्शन आहेत. सध्या आपण फोकस करणार आहोत फक्त एका ऑप्शनवर, बँक सीडिंग स्टेटस. तुम्ही बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर लगेच एक विंडो ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुमचा आधार कार्ड कुठल्या बँकेला लिंक आहे ते दाखवण्यात येईल. जसं तुम्ही इथं बघू शकता, त्यातला पहिला पॉईंट आहे आधार नंबर, जो काही हिडन असतो. त्यातले फक्त शेवटचे 4 नंबर तुम्हाला बघायला मिळतात. त्याच्याखाली तुमच्या बँकेचं नाव असतं, ज्या बँकेला तुमचं आधार कार्ड NPCI through link आहे, म्हणजे आधार सीडिंग केलेलं आहे. सध्या तुम्ही बघू शकता इथं बँक ऑफ इंडिया दिसते. त्याच्यानंतरचा ऑप्शन आहे ते बँक ॲक्टिव्ह आहे का नाही ते पण सांगतं. कधी कधी अकाउंट आपलं बंद पडले असतं, ते इनॲक्टिव्ह पण दाखवू शकतं. सध्या हे अकाउंट ॲक्टिव्ह आहे. आणि लास्ट पॉईंट आहे कधीपासून तुम्ही हे आधार लिंक केलेलं आहे. तिथे तुम्ही डेट बघू शकता समोर, 2017पासूनची डेट आहे, म्हणजे 2017पासून हे आधार कार्ड ह्या बँकेला लिंक होतं. हे झालं आधार थ्रू चेक करायचं. सेम प्रोसेस आपण जर NPCIच्या साईट थ्रू गेलं तर तुम्हाला इथे वेबसाईट मिळते npci.org.in, ही गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला मिळतो. याच्यामध्ये तुम्हाला सेंटरला तुम्ही कंझ्युमर हा पॉईंट जो दिसतोय 2 नंबरला, त्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे. आणि कंझ्युमरला क्लिक केल्यानंतर खाली जी विंडो ओपन होते त्यातील सर्वात लास्ट ऑप्शन आहे भारत आधार सीडिंग एनेबलर, म्हणजेच बेस ब्रॅकेटमध्ये. त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्ही पुढील विंडोला जाता, जिथं तुम्हाला आधार नंबर एंटर करण्यासाठी विचारलं जातं. परंतु हे बघण्याआधी तुम्ही एक वरती एक तुम्हाला एक छोटा ॲरो दिसतो आहे, त्या ॲरोला क्लिक करायचं आहे. कारण त्या ॲरोला क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली आणखीन एक चार ऑप्शन दिसत आहेत. कारण यांनी जे ऑप्शन आता आपण क्लिक केलेलं आहे तो आधार सीडिंग करण्यासाठीच ऑप्शन आहे. परंतु या ॲरोला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं अजून चार ऑप्शन दिसत आहेत. त्यातील 3 नंबर ऑप्शनला क्लिक करून, त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला हे कळणार आहे की तुमचं आधार कार्ड कुठल्या बँकेला लिंक आहे. तर त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली आधार नंबर विचारला जाईल. आधार नंबर टाकून आणि त्याच्या खाली तो कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर सेम OTP येतो. जसं आपण आधारच्या साईटवर मगाशी बघितलं तसा इथं पण OTP येतो. हा OTP इथं एंटर केल्यानंतर खाली सबमिट केल्यानंतर तुम्हाला सेम जसं आधारच्या वेबसाईटला दाखवलं होतं, इथं पण तुम्हाला त्या आधारला जी बँक लिंक असणार आहे त्याचा स्टेटस ओपन होईल, जे की सेम तिकडल्याप्रमाणे माहिती असेल. थोडा इंटरफेस वेगळा आहे, पण माहिती सेम तीच असते. ज्याच्यामध्ये तुम्हाला वरती आधार नंबर आणि खाली सेकंड मॅपिंग स्टेटस म्हणजे एनेबल्ड फॉर DBT, म्हणजे तुमचं DBTसाठी हे अकाउंट ॲप्लिकेबल आहे असा त्याचा अर्थ झाला. लास्ट अपडेट डेट जे की 2024 आत्ताची डेट आहे, जे आपण चेंज केलेलं आहे आत्ता. नंतर खाली मॅन्डेट डेट ते पण परवाचीच आहे. आणि लास्टला बँकचं नाव दिलेलं आहे शेवटला सगळ्यात बँक नेममध्ये ॲक्सिस बँक. म्हणजे आपण आता जे चेंज केलेलं आहे तुम्ही वरती बघू शकता, आधार नंबर सेमच आहे. मगाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आधार नंबर तोच बघितला होता, पण बँक वेगळी होती, कारण ती आधीपासून लिंक होती. आता ही आपण चेंज कशी केली, याची प्रोसेस कशी आहे ते पुढे माहिती घेणार आहोत. तर आता तुम्हाला जर ही बँक नको होती, जसं की तुम्ही मगाशी बघितली बँक ऑफ इंडिया दाखवली होती आणि आत्ता ॲक्सिस बँक दाखवतो आहे, पण तुम्हाला जर आता हे कसं चेंज केलं ही माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला ज्या बँकेचं आधार सीडिंग करायचं आहे त्या बँकेत जाऊन ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन प्रकारे तुम्हाला तो फॉर्म भरता येईल. ज्याच्यामध्ये ऑफलाईनमध्ये तुम्हाला बँकेत जाऊन तिथं ॲप्लिकेशन फॉर्म असतो मॅन्डेटचा, NPCIला तुमचं आधार सीडिंग करण्याबाबतचा एक फॉर्म असतो, तो भरून तुम्ही बँकेत सबमिट करत असतो. नंतर बँकवाले त्याच्यावर प्रोसेस करतात. त्यासाठी तुम्हाला फिजिकली बँकेत जावं लागतं. परंतु तुमचं जर नेट बँकिंग चालू असेल किंवा फोन बँकिंग चालू असेल तर तुम्ही घरी बसून तुमच्या त्या त्या बँकेच्या ॲपमधून, कुठली बँक असू द्या, प्रत्येक बँकेचा इंटरफेस वेगळा असतो, थोडे ऑप्शन वेगळे असतात, त्या बँकच्या ॲपमध्ये तुम्हाला आधार सीडिंगचा ऑप्शन मिळतो, तिथूनही तुम्ही करू शकता प्रोसेस. त्यासाठी 2-3 वेळा OTP विचारला जाईल परमिशन घेण्यासाठी. OTP प्रोसेसनं तुम्ही करू शकता. आणि ते प्रोसेस झाल्यानंतर साधारणपणे 48 तासामध्ये तुमची नवीन बँक जी आहे ते आधारला एनेबल्ड होते DBTसाठी. म्हणजेच तुमचा पुढील कुठल्याही DBTचं पेमेंट येणार आहे त्या बँकेला येऊ शकतं. त्यामुळे ह्या प्रोसेसनं तुम्ही जर पूर्णपणे फॉलो केलं तर तुम्हाला ती बँक चेंज होऊन जाईल फक्त 48 तासामध्ये, तेही घरी बसून. तर आजचा आपला व्हिडिओ होता Adhar-BANK Seedingबद्दल. आशा करतो तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित कळली असेल.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या अजूनही सबस्क्राईब नसेल केला तर लगेच सबस्क्राईब करा आणि समोरील घंटा दाबा, म्हणजे इथून पुढचे कुठलेही आलेले व्हिडिओ सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचतील. धन्यवाद.